नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा गट बचा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेचा दोन हजार एकवीस म्हणजेच हा जो पेपर होता तर त्याची परीक्षा जी होती तर ती सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस साली झाली होती. तर तो पेपर आपला हा सुरू आहे. तर या अगोदर याचा आपण भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहिले होते. तर त्याच पेपरचा आज आपण इथे दुसरा भाग पाहणार आहोत. तर या दुसऱ्या भागामध्ये देखील आपण त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या कंबाईनच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या आपल्या भाग दोनमधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस तुम्ही इथे पाहू शकता. तर इथून पुढचे जे पंधरा प्रश्न आहेत तर ते भूगोलवरती आहेत. तर भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग टिंबटिंब आहे. तर लक्षात घ्या, राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो सर्वात लांब तर तो एन एच फोर्टी फोर आहे आपल्या भारतातील म्हणलं तर. तर तो कुठून कुठे आहे तर वाराणसी ते कन्याकुमारीपर्यंत आहे. लक्षात घ्या, कोणता आहे तर तो एन एच फोर्टी फोर ज्याला आपण म्हणतो. आणि एन एच सहा जो आहे तर तो धुळे कोलकाता आपल्या महाराष्ट्रातला हा एक महत्त्वाचा असा राष्ट्रीय मार्ग आहे. तर सर्वात लांब जो आहे तर तो एन एच फोर्टी फोर आहे. या प्रश्नाचं ऑप्शन एक हे ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावीस. तर हा जोड्या लावावरती आधारित प्रश्न आहे. तर इथे आपल्याला औद्योगिक विभाग दिलेले आहेत आणि त्यातील औद्योगिक क्षेत्र यांच्या आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर लक्षात घ्या, इथे चार जिल्हे दिले आहेत, नाशिक, कोल्हापूर, नागपूर आणि औरंगाबाद. तर यापैकी आपल्याला चार योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर नाशिक, तर नाशिक या ठिकाणी कोणते औद्योगिक क्षेत्र आहे तर तर ते आहे हुपरी. हुपरी हे जे आहे तर ते औद्योगिक क्षेत्र नाशिक या जिल्ह्यात येते. त्याप्रमाणे कोल्हापूरमध्ये कोणतं आहे तर विंचूर. विंचूर हे औद्योगिक क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यात येते. नागपूरमध्ये बुटीबोरी आहे, म्हणजे तिसऱ्यासाठी ऑप्शन एक येईल. आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते शेंद्रा हे औद्योगिक क्षेत्र आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर तीन चार एक दोन याप्रमाणे या जोड्या योग्य असतील. तिसऱ्याचं एक तरी तुम्हाला जरी नागपूरची बुटीबोरी एवढं जर माहीत असतं तरी तिसऱ्याचं फक्त ऑप्शन एक असणारा एकच पर्याय इथे ऑप्शन चारमध्ये तुम्हाला दिलेला आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल तीन चार एक दोन, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. तर काय दिलं आपल्याला इथे, औरंगाबाद औद्योगिक शहराची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहराची आपल्याला ठळक वैशिष्ट्ये दिलेली आहेत अ ब क ड अशी चार विधानांमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, अचूक पर्याय निवडायचा आहे अ ब क ड पैकी. तर हा त्यावेळचा जवळपास करंट अफेअरचाच प्रश्न होता. तर सुन सुनियोजित आणि हरित पट्टेयुक्त स्मार्ट शहर बनवणे हरित स्मार्ट शहर. तर हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे A U R I C हे संक्षिप्त रूप आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं A U R I C हे संक्षिप्त रूप होते. आणि प्रकल्पातील एकूण गुंतवणूक जी आहे तर ती एक हजार कोटी म्हटलेलं आहे, तर एक हजार कोटी नव्हती गुंतवणूक, तर हे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. आणि दिल्ली मुंबई औद्योगिक पट्ट्याचा कॉरिडॉरचा तो भाग आहे, म्हणजे दिल्ली मुंबई जो औद्योगिक पट्टा आहे त्याचाच एक तो भाग आहे. हे फक्त क सोडलं तर अ ब आणि ड हे तीन विधाने जी आहेत तर ती योग्य आहेत. ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एकोणतीस. तर काय दिले आपल्याला इथे, सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार अकरा या कालावधीत भारतीय लोकसंख्या वाढ आणि कालसापेक्ष बदल कोणती लोकसंख्या संक्रमक अवस्था दर्शवते? म्हणजे आता लोकसंख्येच्या अवस्थेवरती हा आपल्याला इथे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर लोकसंख्या काय आहे, सातत्याने जी आहे तर ती उच्च लोकसंख्या म्हणजे लोकसंख्या जी आहे तर ती वाढलेली दिसते आपल्याला एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार अकरामध्ये. पण इथे जर तुम्ही पाहिलं तर तो वाढीचा दर जो आहे तर तो कमी आलेला आहे, म्हणजे घटता दर आहे, म्हणजे दर घटलेला आहे पण लोकसंख्या वाढत चाललेली आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर दोन हजार एकमध्ये जो दर होता तर तो जवळपास एकवीस टक्केच्या आसपास होता आणि तो दोन हजार अकराला जर म्हटलं तर तो सतरा टक्केच्या आसपास आलेला. म्हणजे दर जो आहे तर लोकसंख्या वाढीचा दर जो आहे तर तो घटत आलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे इथे एक मध्ये दिलेला आहे तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीस. भारतीय मूलभूत रस्ते सांख्यिकी दोन हजार सतरानुसार भारतातील कोणते राज्य राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे? तर कोणतं राज्य आहे दुसऱ्या क्रमांकावर? तर ते उत्तर प्रदेश आहे. तर लक्षात घ्या, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, तर पहिल्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? लक्षात घ्या, दोन हजार सतरानुसार त्यावेळेचा हा करंट अफेअर्स होता. तर उत्तर प्रदेश हे जे आहे तर ते राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होतं. तर पहिल्या क्रमांकावर कोणतं होतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकतीस. खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो? म्हणजे जिथे भूकंपाचे पट्टे जास्त आहेत, म्हणजे जास्त भूकंपाची तीव्रता आहे, असा कोणता भाग आहे? तर लक्षात घ्या, कोणता भाग आहे तर तो काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन भाग. म्हणजे हिमालयाच्या कडील जो भाग आहे, काश्मीर ते आसामपर्यंतचा जो आपला हिमालयाचा भाग आहे तिथे सर्वाधिक उच्च भूकंपाची तीव्रता म्हणजे जिथे पट्टे आहेत असे सांगितलेलं आहे. म्हणजे प्रदेश जो आहे तर तो तर त्या प्रदेशात सर्वात उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो, काश्मीर ते आसामपर्यंतचा हिमालयीन विभाग. ऑप्शन दोन जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल.
तर प्रश्न क्रमांक बत्तीस, तर हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता, तरी देखील आपण हा प्रश्न पाहूयात. तर दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील नागरीकरणाबाबत कोणते किंवा कोणती वाक्य चुकीची आहे? तर चुकीचे वाक्य निवडायचे आहेत. तर पहिलं वाक्य काय होतं? नागरी लोकसंख्येची टक्केवारी पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के आहे, तर हे योग्य आहे. महाराष्ट्रात पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के नागरी लोकसंख्येचं प्रमाण आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्राची नागरी लोकसंख्येत तिसरा क्रमांक लागतो, तर हे जे विधान आहे तर ते चुकीचं आहे. नागरी लोकसंख्येच्या प्रमाणात जर म्हणलं असतं तर हे आलं असतं, पण नागरी लोकसंख्या सर्वात जास्त जी आहे तर ते आपल्या महाराष्ट्रात आहे, म्हणून तिसरा क्रमांक नाही तर पहिला क्रमांक नागरी लोकसंख्येच्या बाबतीत लागतो, म्हणून हे ब विधान चुकीचं होतं. क मध्ये काय दिले? महाराष्ट्राची नागरी लोकसंख्या पाच कोटी आठ लाख सत्तावीस हजार पाचशे, तर हे विधान योग्य आहे. आणि महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याची नागरीकरणाची पातळी सर्वात कमी आहे, हे देखील योग्य होतं. हे फक्त ब जे विधान आहे तर ते चूक होतं. तर इथे जर तुम्ही पर्याय पाहिले तर फक्त ब दिलेलं नाही, फक्त क दिलाय, क ड दिलाय, म्हणून हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता. तर सर्वात जास्त नागरिक लोकसंख्या आपल्या महाराष्ट्र राज्यात आहे, लक्षात घ्या. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक तेहतीस. आणि सर्वात जास्त नागरी प्रमाण जे आहे तर ते गोवा या राज्याचं आहे, हे देखील लक्षात घ्या. तर प्रश्न क्रमांक तेहतीस तुम्ही इथे पाहू शकतात, काय दिलेलं आहे? महाराष्ट्रातील जलसिंचन योजना व त्यांचे जिल्हे यांच्या योग्य जोड्या लावा. तर इथे जिल्हा दिलेला आहे आणि इथे जलसिंचन योजना दिलेली आहेत. तर पहिला जिल्हा कोणता आहे? सातारा. तर साताऱ्यामध्ये कनेर ही जलसिंचन योजना आहे, कनेर म्हणजे एकला तीन येईल. त्याप्रमाणे नाशिक, तर नाशिक या ठिकाणी मुकणे ह्या जलसिंचन योजना आहे. त्याप्रमाणे इथे जर पाहिलं नांदेडमध्ये विष्णुपुरी हा जलसिंचन प्रकल्प आहे, गोदावरी नदीवर आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यात जो आहे तर तो बेंबला हा प्रकल्प आहे. इथे जर तुम्हाला फक्त नांदेड विष्णुपुरी एवढं जर माहीत असतं तर तिसऱ्याचं दोन जर इथे तुम्ही पाहिलं तर फक्त ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तीन एक दोन चार प्रमाणे या जोड्या योग्य असतील. सातारा कन्हेर, नाशिक मुकणे, नांदेड विष्णुपुरी व यवतमाळ बेंबला. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक चौतीस. भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे, म्हणजे भारतातलं विचारले नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य कोणतं आहे? तर लक्षात घ्या आसाम हे राज्य आहे. आणि दिग्बोई आसाम या ठिकाणी पहिली तेल विहीर देखील आढळली होती. आणि सर्वात जास्त नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हटलं तर ते आसाम राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. म्हणजे ऑप्शन चार जे आहे तर ते आपले योग्य आन्सर असेल आसाम. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक पस्तीस हा रद्द झालता, तर आपण डायरेक्ट पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक छत्तीस. तर काय दिलं आपल्याला इथे? मृदा निर्मितीनुसार आधारित महाराष्ट्राच्या मृदा वर्गीकरणाचा सखोल आणि शास्त्रीय अभ्यास सर्वप्रथम सन एकोणीसशे अडतीसमध्ये कोणी केलेला होता? म्हणजे मृदा जी आहे आपल्या महाराष्ट्रातील, तर त्या मृदेचा सर्वप्रथम शास्त्रीय आणि सखोल अभ्यास एकोणीसशे अडतीसमध्ये कोणी केलेला होता?
तर हा जो आहे तर तो डॉक्टर बसू आणि डॉक्टर शिरूर यांनी केलेला होता. महाराष्ट्रातील सखोल आणि शास्त्रीय हा मृदेचा जो वर्गीकरणाचा अभ्यास आहे महाराष्ट्रातील, तर ते डॉक्टर बसू आणि डॉक्टर शिरूर यांनी केला होता सर्वप्रथम एकोणीसशे अडतीसमध्ये. म्हणजेच ऑप्शन चार या प्रश्नाचा आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदोतीस. महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या? तर लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हा पश्चिम आपला जो आहे तर ह्या ठिकाणी इथे उत्तर, मध्य आणि दक्षिण असे कोकणाचे भाग पडतात. तर त्यापैकी आपल्याला हा मध्य महाराष्ट्र विचारलेला आहे, म्हणजे रायगड आणि तुम्ही जर पाहिलं तर रत्नागिरी या जिल्ह्यातील जवळपास या खाड्या येतात. तर इथे जर तुम्ही पाहिलं सर तर नाक म्हणजे रत्नागिरी म्हणजे राजापुरी, बाणकोट आणि केळशी खाडी, तर या खाड्या ज्या आहेत तर त्या मध्य कोकणामध्ये येणाऱ्या खाड्या आहेत. ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर लक्षात घ्या, उत्तर कोकणात सुद्धा तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत आणि दक्षिण कोकणातील देखील तुम्हाला म्हणजे माहीत असल्या पाहिजे. उत्तर कोकणात तुम्ही जर पाहिलं डहाणू आहे, वसई आहे, दातीवारी ह्या उत्तर कोकणातल्या झाल्या आणि दक्षिण कोकणातल्या देवगड, आचरा, कर्ली ह्या दक्षिण कोकणातील झाल्या. तर आपल्याला विचारलेलं मध्य कोकण, तर त्यामध्ये राजापूर, बाणकोट आणि केळशी खाडीचा समावेश होतो मध्य कोकणात जर विचारलं तर. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडतीस. लक्षद्वीप आणि मिनिकाय बेटे विभक्त झालेली आहेत. तर आता कशामुळे विभक्त झाले तर लक्षद्वीप आणि मिनिकाय बेटे, तर लक्षात घ्या नऊ अंश अक्षांश खाडीने, नऊ अंश चॅनलमुळे जे आहे तर ती जी आहे तर ती लक्षद्वीप आणि मिनिकाय बेटे जी आहे तर ती नऊ अक्षांश खाडी, ज्याला आपण नऊ अंश चॅनल म्हणतो, तर यामुळे जे आहे तर ती लक्षद्वीप आणि मिनिकाय बेटे जी आहेत म्हणजे लक्षद्वीपच्या खालची जी काही बेटे आहेत मालदीव वगैरे तिकडच्या साईडची, तर ती नऊ अंश ह्या चॅनलमुळे जी आहेत तर ती विभक्त झालेली आहेत. आणि दहा अंश ह्या चॅनलमुळे जर तुम्ही पाहिलं तर अंदमान आणि निकोबार हे जी बेटे आहेत तर ती दहा अंश चॅनलमुळे वेगळी झालेली आहेत. तर हा देखील प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. दहा अक्षांश खाडी म्हणतो त्याला आपण, दहा अंश रेखावृत्त सॉरी दहा अंश अक्षवृत्त म्हणतो, तर त्या दहा अक्षांश खाडीने हे अंदमान निकोबार विभक्त झालेले आहेत आणि लक्षद्वीप आणि मिनिकाय बेटे नऊ अक्षांश खाडीमुळे. या प्रश्नाचा आन्सर असेल पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. तर काय दिले आपल्याला इथे, जी टी त्रिवार्ता यांच्या हवामान वर्गीकरणानुसार पश्चिम किनारपट्टीवरील मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्यात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? तर लक्षात घ्या, त्रिवार्ता यांनी जे काही हवामान वर्गीकरण केलेलं आहे तर त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपल्या पश्चिम किनारपट्टीचा जो मैदानी भाग आहे आणि पूर्वेकडचा त्रिपुरा राज्यातील भाग. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पाऊस जो आहे पश्चिम महाराष्ट्रातील काही मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्याचा भाग आहे तर त्या ठिकाणी प्राऊ पाऊस जास्त पडतो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो उष्णकटिबंधीय पावसाळी म्हणजे मान्सूनचे हवामान जे आहे तर या पट्ट्यामध्ये आढळतं. म्हणजे पश्चिम किनाऱ्यावरचा कोकण वगैरे तिकडचा मैदानी भाग, त्यानंतरचा आणि त्रिपुरा राज्यातील काही भाग, तर इथे जे आहे तर ते उष्णकटिबंधीय आहे हवामान, पण कसं आहे मान्सून प्रकारचं आहे पावसाळी, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. आणि हे जे वर्गीकरण आहे तर ते डॉक्टर त्रिवार्ता यांचं हवामान वर्गीकरण आहे. तर आता तुम्हाला महाराष्ट्राबद्दल जे त्रिवार्तांचं वर्गीकरण आहे म्हणजे कोणत्या भागात कोणतं त्यांनी सांगितलेलं आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस. तर काय दिलेलं आहे आपल्याला इथे, महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी खालीलपैकी किती आहे. तर आता आपला हा जो महाराष्ट्र असेल, नैऋत्य मोसमी वारे म्हणजे इकडून हे वारे येते नैऋत्येकडून ईशान्येकडे, तर या वाऱ्यापासून आपल्या महाराष्ट्रात जवळपास पंच्याऐंशी टक्के इतका पाऊस जो आहे तर तो पडतो. लक्षात घ्या किती, म्हणजे पंच्याऐंशी टक्के ऑप्शन तीनमध्ये दिलेला आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. तर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बँक ग्राहकांच्या विवादांचे स्वस्त आणि जलद निपटारा करण्यासाठी टिंबटिंब सुरू करण्यात आली आहे. तर इथून पुढची जे आहेत तर ते प्रश्न अर्थशास्त्राशी संबंधित आहेत. तर लक्षात घ्या, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये जो बँक ग्राहकांच्या जे विवाद व्हायचे म्हणजे स्वस्त आणि जलद त्यांचा, तर त्या विवादांचे स्वस्त आणि जलद निपटारा करण्यासाठी एक जे आहे तर ते तर काय म्हणतो त्याला आपण योजना सुरू करण्यात आली होती एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. त्याला आपण काय म्हणतो बँकिंग लोकपाल योजना असे म्हणतो. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली ही बँकिंग लोकपाल योजना सुरू करण्यात आली होती. तर कशासाठी होती, तर बँकचे जे ग्राहक आहेत त्यांच्या विवादांचे स्वस्त आणि जलदपणे निपटारा करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. कोणती, तर बँकिंग लोकपाल योजना एकोणीसशे पंच्याण्णव. लक्षात ठेवा, म्हणजे विवादांचे स्वस्त आणि जलद निपटारा करणे ग्राहकांचे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक बेचाळीस. खालील विधाने विचारात घ्या. तर लक्षात घ्या, आता इथे आपल्याला तीन विधाने दिलेली आहेत. तर पर्याय पहिल्यांदा अगोदर हे वाचून घ्या, तर कोणती विधाने चुकीची आहेत हे आपल्याला निवडायचं आहे. तर कधीही प्रश्न सोडवताना लक्षात घ्या, हे खालचं हे वाचत जावा, चुकीचं काढायचे तर आपल्याला का बरोबर ओळखायचे. काय मुलांचं उत्तर बरोबर काढतात पण हे न वाचल्यामुळे खाली पर्याय ते चुकीचा देऊन बसतात, म्हणजे चुकीचं सांगितले तर ते बरोबरचा पर्याय देऊन टाकतात. तर ह्या सिली मिस्टेक आपल्याला टाळायच्या आहेत. तर ह्यातला आपल्याला तीन विधानांपैकी चुकीचं विधान आपल्याला इथे निवडायचं आहे. तर आता इथे विधान एक काय दिलेलं आहे, स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये राष्ट्रीय उत्पन्न समितीची नियुक्ती केली. तर ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला केली का नाही, तर कधी केली, एकोणीसशे एकोणपन्नासला केली. म्हणजे हे जे आहे तर ते पहिलंच विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं.
आता ब विधान काय दिले, या समितीमध्ये प्राचार्य पी सी महालनोबिस आणि प्राचार्य डी आर गाडगीळ आणि प्राचार्य व्ही के प्राध्यापक V K R V Rao यांचा जो आहे तर तो समावेश होता. तर बरोबर आहे, या तिघांचा समावेश होता आणि त्याचे जे अध्यक्ष होते तर या समितीचे राष्ट्रीय उत्पन्न समितीचे ते होते पी सी महालनोबिस आणि दोन जे सदस्य होते गाडगीळ आणि व्ही के आर राव. हे ब विधान योग्य आहे. क मध्ये काय दिले, राष्ट्रीय उत्पन्न समितीचा पहिला अहवाल एकोणीसशे एक्कावन्नमध्ये आणि अंतिम अहवाल एकोणीसशे चोपन्नमध्ये आला. तर बरोबर आहे, पहिला जो अहवाल दिला होता त्यांनी एकोणीसशे एक्कावन्नला आणि दुसरा अहवाल एकोणीसशे चोपन्नमध्ये दिला होता. आणि त्यांच्या अहवालानुसारच पहिल्यांदा एकोणीसशे पन्नासमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सी एस ओची स्थापना करण्यात आली होती. तर ती सी एस ओची स्थापना जी आहे तर ती यांच्या अहवालानुसार करण्यात आली होती. म्हणजे राष्ट्रीय विकास समिती म्हणतो त्याला आपण, राष्ट्रीय उत्पन्न समिती यांच्या शिफारसीनुसार. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं फक्त अ विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. म्हणजे फक्त अ जर तुम्ही पाहिलं तर चुकीचं विधान कोणतं आहे ते जर तुम्ही पाहिलं तर फक्त अ, ऑप्शन एक जे आहे तर या प्रश्नाचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. तर काय दिले आपल्याला इथे, ग्रामीण भागातील शेती आणि संबंधित उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्ज पुरवठा करणारी टिंबटिंब ही शिखर संस्था आहे. तर लक्षात घ्या, ग्रामीण भागातील शेती आणि काही कर्ज पुरवठा करणारी शिखर संस्था म्हटलं तर ती कोणती असते, तर ती असते त्याला आपण नाबार्ड असे म्हणतो. म्हणजे नाबार्ड जी बँक आहे तर ती ग्रामीण भागातील जे काही इतर बँक आहेत तर त्यांना कर्ज पुरवठा करण्याचे काम जे आहे तर ते नाबार्डचं आहे. म्हणजे ग्रामीण भागातील शेती आणि संबंधित उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच कर्ज पुरवठा करणारी ही एक शिखर संस्था आहे. म्हणजे डायरेक्ट कर्ज नाबार्डकडून मिळत नसतं, तर ज्या बँकेकडून मिळतं तर त्या बँकांना कर्ज ग्रामीण भागातील देणारी बँक कोणती आहे शेती संबंधित, तर ती नाबार्ड अशी ओळखली जाते. या नाबार्ड बँकेची स्थापना जी आहे तर ती बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला करण्यात आली होती. हे देखील लक्षात ठेवा, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला नाबार्डची स्थापना आहे, विचारू शकतात. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार एकवीस बावीस. तर हा त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता मित्रांनो. तर तुम्ही आता दोन हजार चोवीसचा आपला जो अर्थसंकल्प नुकताच झालेला आहे तर तो दोन हजार चोवीसचा तुम्ही अर्थसंकल्पामधले सगळे जे काही मुद्दे आहेत ते करून जावा. तर एक तर प्रश्न तुम्हाला त्यावरती विचारला जाण्याची हमखास शक्यता आहे. तर हा दोन हजार एकवीस बावीसमध्ये जो केंद्र सरकारचा उत्पन्नाचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे असं विचारलेलं आहे, तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये विचारलेलं होतं. तर कोणता स्रोत होता त्यावेळेस, तर कर्ज घेणे आणि इतर दायित्व.
तर लक्षात घ्या, कर्ज घेणे आणि इतर दायित्व, त्याला आपण बॉरोविंग अँड अदर लियाबिलिटीज, याचा जो वाटा आहे तर तो सर्वात मोठा होता कर्ज घेणे आणि इतर दायित्वांचा दोन हजार एकवीस बावीसमध्ये. तर ऑप्शन दोन जे आहे तर या प्रश्नाचा आपलं योग्य आन्सर असणार आहे. तर दोन हजार चोवीसचा आता जो अर्थसंकल्प आला आहे तर त्यातला उत्पन्नाचा सरकारचा कोणता वाटा आहे तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचं आहे. तसेच तुम्ही जर पाहिलं तर प्रत्यक्ष कर हा अप्रत्यक्ष करापेक्षा सध्याला जर पाहिलं तर प्रत्यक्ष कराचा आत्ताच्या आपल्या भारताच्या उत्पन्नामध्ये सर्वाधिक वाटा आहे दोन हजार चोवीसमध्ये अप्रत्यक्ष करापेक्षा. तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर हे दोन हजार चोवीसचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे उत्पन्नाचा भारताचा, हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता. तर लक्षात घ्या, आता लोकसंख्येबद्दल तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये देखील प्रश्न विचारले जातात आणि भूगोलमध्ये तर विचारले जातात. त्यामुळे लोकसंख्या टॉपिक जवळपास एक महत्त्वाचा असा टॉपिक आहे दोन हजार अकराचा. तर त्याची जी काही आकडेवारी आहे तर ती तुम्ही पी आय बीच्या साईटवरून गोळा करा आणि त्यावर तुम्हाला महाराष्ट्रासंबंधित आणि आपल्या भारतासंबंधित महत्त्वाचे असे मुद्द्यांवरती तुम्ही म्हणजे फोकस करा. तर एक प्रश्न त्यावरती फिक्स विचारला जातो. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर मगाशी भूगोलमध्ये एक प्रश्न होता, तर आता इथे अर्थशास्त्रामध्ये देखील हा एक प्रश्न आलेला आहे. तर इथे प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला इथे, तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता किती आहे. तर आता लोकसंख्येची घनता हा साधा प्रश्न विचारलेला होता. तर लक्षात घ्या, तीनशे ब्याऐंशी ही आपल्या भारताची, देशाची विचारलं तर तीनशे ब्याऐंशी, महाराष्ट्राची किती होती तर तीनशे पासष्ट होती. आणि दोन हजार एकचा जर विचार करता महाराष्ट्राची किती होती लोकसंख्येची घनता, सॉरी भारताची होती तीनशे पंच्याऐंशी, तीनशे पंचवीस होती, तीनशे पंचवीसवरून तीनशे ब्याऐंशी झाली. महाराष्ट्राची होती तीनशे पंधरा, तीनशे पंधरावरून झाली तीनशे पासष्ट. म्हणजे हे जे आहे तर ते दोन हजार एकचं आहे आणि हे जे आहे तर ते दोन हजार अकराचं आहे. तर असं देखील तुम्हाला विचारू शकतात. तर ते तीनशे पंधरावरून तीनशे तीनशे पंचवीसवरून तीनशे ब्याऐंशी म्हणजे अठ्ठावन्न लोकसंख्या वाढली दोन हजार एक ते दोन हजार अकरामध्ये अठ्ठावन्न लोकसंख्येची घनता वाढलेली आहे देशाची. आणि महाराष्ट्राची कितीने वाढलेली आहे तर ती पन्नासने वाढलेली आहे, तीनशे पंधरावरून तीनशे पासष्ट झाली. तर असं देखील तुम्ही करून ठेवा, सध्या काहीही विचारू शकतात. तर या प्रश्नाचा ऑप्शन चार ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न जो होता तर तो रद्द करण्यात आलेला होता. तर आपण डायरेक्ट प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस पाहूयात. भारतीय व्यापारी बँक प्रणालीमध्ये खालीलपैकी बाजारपेठेचा कोणता भाग हा वृद्धिकारक व नफा मिळवून देणारा आहे? तर बाजारपेठेतील असा कोणता भाग आहे जो की वृद्धिकारक म्हणजे नफा मिळवून देणारा भाग आहे भारतीय व्यापारी बँक प्रणालीमधील? तर लक्षात घ्या, ऑप्शन देत mutual fund, mobile banking, retail banking की इंटरनेट बँकिंग. तुम्ही जर पाहिलं सर्वात जास्त जे आहे तर ते रिटेल बँकिंग ज्याला म्हणतो, तर या रिटेल बँकिंगचा जो आहे तर तो बाजारपेठेतील मोठा भाग हा नफा मिळवून देणारा आहे रिटेल बँकिंगचा.
तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. भारतीय शेतीतील उत्पादकता प्रामुख्याने दोन बाबींवर अवलंबून आहे, तर त्या म्हणजे कोण? तर आता इथे चार बाबी दिलेल्या आहेत, त्यापैकी अशा कोणत्या दोन मुख्य बाबी आहेत ज्यावर आपल्या भारतीय शेतीतील उत्पादकता प्रामुख्याने अवलंबून असते? तर पहिला कोणता घटक आहे? तर तो आहे तांत्रिक घटक. तांत्रिक घटक बरोबर आहे. तांत्रिक घटक म्हणजे तुमच्या शेतीची पद्धत वगैरे किंवा कोणतं त-, तंत्र तुम्ही वापरता, त्याला पाणी कसं देता, तर ह्या तंत्रावर देखील जे आहे तर ते तुमचा जो आहे तर तो उत्पादन जे आहे तर ती उत्पादकता अवलंबून असते कोणत्या तांत्रिक घटकावरती. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर संस्थात्मक घटक देखील जे आहे तर त्यांचा देखील यामध्ये समावेश होतो. म्हणजे तांत्रिक घटक आणि संस्थात्मक घटक जे आहेत तर या दोन बाबींवर जे आहे तर ती आपली शेतीची उत्पादकता अवलंबून असते. तर मनुष्यबळाचा काही संबंध नाही आणि सिंचन सुविधेचा देखील काही म्हणजे इथे संबंध नाही आहे. तर फक्त कशामुळे प्र-, उत्पादकता जी आहे शेतीतील तर ती तांत्रिक घटक आणि संस्थात्मक घटक या दोन बाबीमुळे जे आहे तर ती अवलंबून असते. ऑप्शन एक जे आहे तर या प्रश्नाचा आपलं आन्सर असेल अ व क. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. तर काय दिले आपल्याला इथे? खालीलपैकी वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा दोन हजार तीनची कोणती उद्दिष्टे आहेत? तर दोन हजार तीनचा जो अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा आहे, वित्तीय किंवा त्याला आपण वित्तीय जबाबदारी अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा म्हणतो दोन हजार तीन, तर त्याची वैशिष्ट्ये कोणती आहेत ह्या खाली चारपैकी आपल्याला इथे निवडायची आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर अ मध्ये काय दिले, कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत सरकारी कर्जावर मर्यादा निश्चित करणे, तर हे जे आहे तर त्यामधलं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे महसुली तूट शून्य गाठणे आणि वित्तीय तूट कमी करणे, तर बरोबर आहे, महसुली तूट ही शून्य गाठायची आणि वित्तीय तूट जी आहे तर ती कमी करायची. त्याप्रमाणे दीर्घकालीन अ, अ, समष्टी आर्थिक विषम आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी शासनाला जबाबदार बनवणे, म्हणजे बरोबर आहे, शासनाला जबाबदार बनवणे कशासाठी सुनिश्चित म्हणजे दीर्घकालीन स-, समृद्धी आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी शासनाला जबाबदार बनवणे आणि शासनाच्या आर्थिक कामकाजात पारदर्शकता आणणे किंवा आर्थिक कामकाजात पारदर्शकता सुधारणे, म्हणजे कालबद्ध कार्यक्रमांतर्गत सरकारी कर्जावर म्हणजे मर्यादा निश्चित करणे. म्हणजे वरीलपैकी चारचे चार जे आहेत तर ते वरीलपैकी सर्व जे आहेत तर ती तर वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा दोन हजार तीनची उद्दिष्टे आहेत. ऑप्शन दोन आपल्या या प्रश्नाचे योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास. तर काय दिले आपल्याला इथे, भारतातील विशेष आर्थिक क्षेत्रांचे खालीलपैकी कोणते महत्त्वाचे उद्दिष्ट नाही? तर लक्षात घ्या, आता इथे शेवटचा शब्द एकामुळे तुमचं प्रश्नाचं उत्तर चुकू शकतं. तर उद्दिष्ट नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. तर काय मुले हे बरोबर काढतात आणि एका नाही या शब्दामुळे त्यांचा एक मार्क जातो. तर लक्षात घ्या, कोणते महत्त्वाचे उद्दिष्ट नाही असं विचारलेलं आहे. तर कोणकोणती उद्दिष्ट आहेत हे आपण पहिल्यांदा इथे पाहूयात. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर विशेष आर्थिक क्षेत्रांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर जादा आर्थिक क्रिया क कलापा म्हणजे कलापांची निर्मिती करणे, त्याप्रमाणे निर्यातीला प्रोत्साहन देणे आणि रोजगार निर्मिती करणे. तर हे भारतीय विशेष आर्थिक क्षेत्रांची जे आहे तर ते महत्त्वाचे उद्दिष्टे मानले जातात. निर्यातीला प्रोत्साहन, रोजगार निर्मिती, ज्यादा आर्थिक क्रियाकलापांची निर्मिती करणे आणि शेतीचा विकास करणे जे आहे तर हे जे आहे तर ते आपल्या भारतीय विशेष आर्थिक क्षेत्राचे जे आहे तर ते महत्त्वाचे उद्दिष्ट नाही शेतीचा विकास. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे तर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर फक्त तीन जे आहे तर हे उद्दिष्ट नाही आहे विशेष आर्थिक क्षेत्राचे, म्हणून ऑप्शन तीन आपल्या या प्रश्नाचा योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो एम पी एस सी गट ब चा दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चो दोन हजार बावीस साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे दुसरा भाग पाहिला, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे त्याचे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपली YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.